कैलासवासी त्र्यंबकराव उंबरकर यांच्या जयंती दिनी भव्य ओपन जिमचा आमदार श्री संचेती यांच्या उपस्थितीत पार पडला लोकार्पण सोहळा. मंगलमय वातावरणात दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा येथे कैलासवासी त्र्यंबकराव नारायण उंबरकर यांच्या जयंतीनिमित्त एका भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शक्ती लेआउटच्या मातीला सुवर्ण स्पर्श देत आधुनिक सुविधांनी सज्ज अशा ओपन जिमचे लोकार्पण झाले. या सोहळ्याला नांदुरा मलकापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री संचेती यांच्यासह कैलासवासी त्र्यंबकराव उंबरकर यांच्या सुविद्य पत्नी सौ कोकिलाबाई त्र्यंबकराव उंबरकर यांची गौरवशाली उपस्थिती लाभली. हा अमृतमयी सोहळा साकारण्यासाठी श्री महालक्ष्मी अलंकारचे सर्वेसर्वा श्री अनंतराव त्र्यंबकराव उंबरकर, श्री पुरुषोत्तम त्र्यंबकराव उंबरकर तसेच युवा पिढीचे प्रतिनिधित्व करणारे त्र्यंबकराव यांचे नातू शाश्वत पुरुषोत्तम उंबरकर आणि गुरु अनंतराव उंबरकर यांनी समस्त उंबरकर परिवाराच्या वतीने अहोरात्र परिश्रम घेतले. हा केवळ एका जिमचा शुभारंभ नव्हता, तर उंबरकर कुटुंबियांच्या समाजसेवेचा एक नवा अध्याय होता. या मंगलमयी प्रसंगी नांदुरा नगरीतील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी उंबरकर कुटुंबांच्या या परोपकारी वृत्तीची मुक्त कंठाने प्रशंसा करत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. ही जिम केवळ लोखंडी वस्तूंचा समूह नसून ती नव्या पिढीसाठी एक स्फूर्तीस्थान ठरेल अशी भावना सर्वांनी व्यक्त केली. यावेळी आमदार श्री संचेती यांनी माध्यमांशी संवाद साधताना अनंतराव उंबरकर यांच्या कार्याची प्रशंसा केली. कैलासवासी त्र्यंबकराव उंबरकर यांच्या पवित्र स्मृती प्रित्यर्थ उभारलेली ही वास्तू केवळ त्यांचे नाव चिरंतन ठेवणारी नाही, तर नांदुरा परिसरातील तरुणांच्या जीवनशैलीत सकारात्मक बदल घडवून आणणारी एक अमूल्य भेट आहे, असे ते म्हणाले. या ओपन जिममुळे युवा पिढीच्या आरोग्याचे संवर्धन होईल असाही विश्वास आमदार संचेती यांनी व्यक्त केला आहे. उंबरकर कुटुंबियांच्या सामाजिक कार्याचा सुगंध नांदुरा परिसरात नेहमीच लाभत आहे. शिक्षण असो, आरोग्य असो वा कोणताही सामाजिक उपक्रम, त्यांचा सहभाग आणि पुढाकार परिसराला नवी दिशा देत आहे. कैलासवासी त्र्यंबकराव उंबरकर यांच्या नावाने सुरू झालेली ही आरोग्य चळवळ येणाऱ्या अनेक पिढ्यांना आरोग्यदायी जीवन जगणारी प्रेरणा देत राहील, यात शंका नाही.
आज अतिशय चांगला उपक्रम आपले परमस्नेही श्री अनंतरावजी उंबरकर यांनी आमचे काका स्वर्गीय काका त्र्यंबकरावजी उंबरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या परिसरातील सर्व नागरिकांना खेळाची अभिरुची निर्माण व्हावी तसेच त्यांचे आरोग्य हे या व्यायाम साहित्याच्या माध्यमातून सुंदर बनावे याकरिता सन्माननीय या मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय चैनूभाऊजी संचेती तसेच आमच्या मातोश्री उंबरकर मावशी यांच्या हस्ते हा आज हा सोहळा, उद्घाटन सोहळा या साहित्याचा संपन्न होत आहे, संपन्न झालेलाच आहे व त्यांच्या उपक्रमाला खरोखरच नागरिकांचा देखील उत्स्फूर्त सहभाग आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. तसेच या प्रसंगी आपले नेते माननीय आमदार चैनूभाऊ संचेती हे दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
उपस्थित आमचे परमस्नेही श्री अनंतभाऊ उंबरकर तसेच आमच्या मातोश्री उंबरकर आई आणि सर्व या परिसरातील नागरिक बंधू भगिनी, आज अतिशय उत्तम अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी स्वर्गीय त्र्यंबकरावजी उंबरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ज्या खुल्या जिमचे साहित्य या ठिकाणी या शक्ती लेआउटमध्ये स्थापन करण्याचा निर्णय घेतला, त्याकरता या सर्व कार्यक्रमाचे आयोजक तसेच सर्व खुला जिम ज्यांनी या परिसरासाठी दिला ते आमचे उंबरकर दादा यांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो. आणि शरीर माध्यम खलु धर्म साधनम असं म्हटलेलं आहे की कोणती गोष्ट साध्य करायची असेल तर शरीर स्वास्थ्य चांगलं असलं पाहिजे आणि या परिसरातल्या लोकांची काळजी घेत त्यांनी आज हे खुल्या जिमचं आयोजन शक्ती लेआउटमध्ये केलेलं आहे आणि आजपासून त्या व्यायामशाळेला सुरुवात झालेली आहे. मी सर्व या परिसरातल्या लोकांना याची त्यांना गोडी निर्माण व्हावी, आपलं स्वास्थ्य चांगलं असावं याकरता सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा एवढं या ठिकाणी आवर्जून बोलतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. आज लक्ष्मी महालक्ष्मी सुद्धा जेवतायत, त्या निमित्तानं सर्वांना सुद्धा मी धनलक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्रत्येकाला लाभो ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. धन्यवाद. जय हिंद.